लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता गाडे पाटलांच्या जंगी घरामध्येच सिद्धूने लक्ष्मीच्या बर्थडेचं नियोजन केलेलं असतं आणि खूप जंगी अशी तयारी त्याने विश्वाच्या मदतीने केलेली असते. त्यानंतर आता जयंतला हे सगळं ऐकून खूप धक्का बसतो आहे, कारण की विश्वा आणि सिद्धू मिळून लक्ष्मीच्या बर्थडेची खूप छान पार्टी देणार आहेत. याचा जयंतला प्रचंड वाईट वाटत असतं. आता जयंत सिद्धूच्या घरी या पार्टीमध्ये काय राडा करणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. परंतु आजी संपतराव आणि रेणुका यांना जेव्हा या बर्थडे पार्टीबद्दल समजतंय त्यावेळेस आजी सिद्धूला म्हणते की गाडे पाटलांचं घर काही सार्वजनिक समाज मंदिर नाही आहे जिथं कोणीही यावं आणि कोणाचाही बर्थडे करावा. त्यानंतर सिद्धू म्हणतो की आजी, हे माझंसुद्धा घर आहे, त्याच्यामुळे इथे कोणाचा बर्थडे करायचा हा माझासुद्धा निर्णय आहे आणि तुला जर इथे काही त्रास होत असेल तर तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम करू शकतेस. तेव्हा आजी म्हणते की माझ्याच घरामध्ये तू मला डांबून ठेवतोयस, आणि आजी प्रचंड चिडते आणि रागारागाने रूममध्ये निघून जाते. आणि आता सिद्धू, भावना आणि घरातले सर्वच जण मिळून लक्ष्मीचा बर्थडे खूप छान एन्जॉय करणार आहेत. तिथे विश्वा ज्या विश्वा जान्हवीला सुद्धा घेऊन येणार आहे. जान्हवीने तोंडाला मास्क लावलेला असतो आणि विश्वा आणि जान्हवी मिळून आता खूप छान असा डान्स करणार आहेत. तर आता जयंत जान्हवीला या बर्थडे पार्टीमध्ये ओळखणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.